हे त्यांच्याकडून जरी पाप घडलं असेल, ते तर नरकाला जातात, आपल्या ती पुढच्या पिढ्या नरकाला जातात. आपल्याकडून हे न केलेलं पाप घडलं, आपल्यालाही नरकाला जावं लागतंय, तेलाही नरकाला जावं. त्यांना पुण्य कमविलेलं असेल, गती चांगली आहे. पाप झाला असेल, त्यांना सुद्धा नरकाची गती आहे. नवे नवे पुढच्या पिढीला सुद्धा नरकाची गती आहे. व्यावहारिक जीवन जगत असताना, पारमार्थिक जीवन जगत असताना सुद्धा माणसानं देवा धर्माचा, साधू संताचा सांगितलेला मार्ग अवलंबन करून त्या मार्गानं चाललं पाहिजे. नवे नवे स्वतःच्या स्वार्थासाठी, पोटासाठी आपण जर आपलं काही बघितलं, दुसऱ्याला त्रास दिला, तर याचे साईड इफेक्ट शास्त्रानं सरळ लिहून ठेवले. आणि माणसं तर आता चहाच्या घोटाला बदला देत, चहाच्या घोटाला नोटाला तर बदलं दिलं आता 20 तारखेपासून, चहाच्या घोटाला कुठं बदलाव? हा, म्हणून स्वतःच्या स्वार्थासाठी माणसं काय करतात? पाप करतात. आणि ते पाप एवढं होतं की त्या पापामुळं तीही नरकाला जातात आणि पुढच्याही पिढ्या नरकाला जातात. म्हणून मरण जवळ आलं नाही, मरण आलं तरी चालेल, कोणाला खोटं बोलायचं नाही. मरण आलं तरी कबूल, कोणाच्या चहासाठी बदलायचं नाही महाराज. नसेल तर सगळ्याला भोगावं लागते, सगळ्याला. आणि मग माणसं म्हणतात आमचं काय चुकलं, काय चुकलं? काय जरासं पाठीमागं जाऊ, काय चुकलं ते शास्त्र सांगते. माणसं लोभ अंतकरणामध्ये ठेवून ज्याला लोकाला न्याय करतात, न्याय निवाडा करतात, सामान्य माणसं नाही, ज्याला आपण देव म्हणतो त्यानं जरी जर चुकीचा न्याय दिला तर त्या जेचा सुद्धा हाच विचार केला जाते. आपल्याकडे काय म्हणते, जेजला न्याय देवता, बरोबर आहे, न्याय देवता. आणि असा एखादा न्याय देवता जर चहासाठी बदलला, आता चहाच म्हणूया, पाकिट कशाला म्हणा महाराज, हे लोक स्वतःच्या स्वार्थासाठी बदलतात. त्याचे परिणाम काय होतात माहितीये का? लय परिणाम भयानक होतात. एक गरीब घरचा मुलगा होता, गरीब घरचा मुलगा, आणि त्या गरीब घरच्या मुलाला त्याच्या वडिलांना एवढं शिकवलं, एवढं शिकवलं, एवढं शिकवलं. त्या मुलाच्या बापाचं धोरण होतं, माझा मुलगा जिल्हा न्यायाधीशच झाला पाहिजे. काय झालं पाहिजे? जिल्हा न्यायाधीश. हाडाचे काड रक्ताचं पाणी रात्रचा दिवस करून त्या बापानं कमविलं, शिकविलं, मुलगा जिल्हा न्यायाधीश झाला महाराज.
जज म्हणतात त्याला, जज, मॅजिस्ट्रेट, जिल्हा न्यायाधीश झालं. आणि बाप म्हातारा झाला आणि एका दिवशी मेला. पण सांप्रदायिक होते, बापही सांप्रदायिक होता, मुलगाही बापाला मानणारा होता. त्यानं दहावा केला, तेरावा केला, गोड जेवण झालं, मासिक श्राद्ध सुरू झालं. आणि 5 महिन्याचे 5 मासिक श्राद्ध झाल्यावर 6व्या महिन्यामध्ये जिल्ह्यामध्ये एक घटना घडली. एका गरीब वारकऱ्याची 10 एकर जमीन एका सावकारानं लुबाडली. गरीब वारकऱ्याची जमीन 10 एकर एका सावकारानं लुबाडली. अशी केस चालली कोर्टामध्ये, चलून चलून शेवटी बोर्डावर आली, त्याच न्यायाधीशाच्या हातात आली. आणि ते सावकार होता जरासा देवलस पण करणारा. देवलस पण कळते का? गावात बघणारा जरासा. त्याला माहित आहे आता खरे कागदपत्र कोणापाशी आहेत, त्या वारकऱ्यापाशी आहेत. आपण बैमानीनं जमीन लुबाडल्या, मग जेजला गाठलं पाहिजे. सुटकेस भरली काळी एवढी मटीन. आदल्याच दिवशी उद्या निकाल आहे म्हणता, आदल्या दिवशी जज साहेबाच्या दारात. जय हरी साहेब, जय हरी. मी सावकार, आमची केस बोर्डावर आली उद्या. जज म्हणले, "ओ, गरीब वारकऱ्याची जमीन आहे, तुम्ही बेईमानीनं लुबाडल्या, उद्या निकाल त्याच्यासारखा लागणार आहे, वारकऱ्यासारखा." सावकार म्हणला, निकाल त्याच्यासारखा लागणार आहे मलाही माहित आहे. मग आज उगा आलो का सुटकेस घेऊन? सुटकेस घेऊन आज उगा आलो का? म्हणजे 10 एकर जमीन आहे जज साहेब, जमीन 10 लाखानं इकत या, 10 मधली 2 एकर तुम्हाला, 8 एकर माझ्या नावाची करून द्या. काय करा, उद्याचा निकाल पलटी मारा. ज्या बापानं हाडाचे काड करून लेकराला जज बनवलं, 2 एकरासाठी जज भुलला. 10 लाखानं 2 एकराची 20 लाख झाली, त्यानं सुटकेस भरूनच घेऊन गेले.